शाळा दाखवायची असते, शाळेतलं वातावरण असतं, त्यावेळेला आमच्याकडे ती अवेलेबल असतात, ड्रेपरी इझिली अवेलेबल असतात. किंवा एखादं डेली रुटीनमधलं एखादं नाटक असेल तर तिथेही अवेलेबल होतात किंवा आपण काहीतरी जुगाड करतोच. पण ऐतिहासिक नाटक बसवताना आम्हाला ड्रेपरीचा प्रचंड प्रॉब्लेम येतो.
आहे जे घरातून होऊ शकतं. म्हणजे लहान मुलाची आई जिच्याकडे सुरेख साड्या असतात आणि त्या साड्यांचं धोतर, दुपट्ट्याचं उपरणं, दागिने तर भरपूर असतातच बायकांकडे, ते घालू शकतो आपण. आणि मुकुटाचा काही प्रश्न येत नाही. तुम्ही ऍक्च्युली कार्डबोर्डचा मुकुट सुद्धा घरी करू शकता, जे प्रोजेक्ट म्हणून आपण मुलांना देऊ शकतो आणि करू शकतात. सो त्या मला ते डिफिकल्ट वाटत नाही. आणि माझं म्हणणं आहे की जेवढं एक्सपेन्सिव्ह साडेसातशे आठशे रुपयाला नाही जाणार, काही गोष्टी खूप स्वस्तात पण होऊ शकतात त्याच्यातनच, असं आहे. हा, हनुमानाचं शेपूट is very easy. समजा आपण सगळ्यात सोपं मी तुम्हाला हनुमानाच्या शेपटाचं सांगते की पाईप असतो, त्याला जर कापड गुंडाळलं,
जे की आपल्याकडे जे घरगुती आहे, मला बाहेरून नाही आणायचे, पण त्यांनी सीनचा इम्पॅक्ट आणि कॅरेक्टरचा इम्पॅक्ट पडेल अशा यांनी मला प्रश्न विचारायचा होता की त्याच्यावर कसा विचार करावा?
सगळ्यात महत्वाचं, जेव्हा नाटक आपण वाचतो तर त्या नाटकाचा ग्राफ काय आहे, कुठून तो कॅरेक्टर कुठे जातोय, भले ते आत्ताच म्हणजे कंटेम्पररीच नाटक आहे किंवा.